श्री गुरुदेव दत्त. माझ्या ओळखीचे एक ब्राह्मण गृहस्थ आहेत. त्यांनी मला एक सांगितलेली एक अनोखी कहाणी. एक सत्वशील घराणे आहे. त्या घराण्याची मुख्य स्त्री खूप धार्मिक वृत्तीची होती. ती खूप देवभोळी, देवधर्म मानणारी होती. विशेषतः ती दत्तप्रभूबद्दल तिला आस्था होती. ती दत्तप्रभूंची अनन्यसाधारण भक्त होती. तिच्या मुलाचे लग्न झाले. नवीन सून घरात आली. सुनेलाही देवाबद्दल ओढ वाटावी, श्री गुरुदेव दत्त महाराज यांच्याविषयी प्रेम वाटावे, तिनेही दत्त महाराजांची भक्ती करावी असे तिला मनापासून वाटत असे. म्हणूनच तिने ठरवले की यावर्षी आपल्याबरोबर सुनेलाही गिरिनार पर्वताची परिक्रमा करण्यासाठी घेऊन जावे. गिरिनार पर्वत हा खूपच घनदाट जंगल. त्या ठिकाणी सरपटणारे प्राणी, जंगली श्वापदे, हिंस्र पशु पक्षी असलेला भाग आहे. ठराविक मार्गाने व आखून दिलेल्या मार्गाने परिक्रमा करावी असा एक नियम आहे. त्या दोघी सासूसुना व इतर परिक्रमावासी मार्ग आक्रमक करीत असताना सकाळपासून चालत असताना रात्र होते. सर्वजण एका सुरक्षित स्थळी थांबण्याचा विचार करतात आणि विश्रांतीसाठी थांबतात. थोडा वेळ जातो न जातो तोच जंगली जानवर, हिंस्र पशूंची डरकाळी ऐकू येते. सर्व परिक्रमावासी एकमेकांकडे पाहत पाहत सुरक्षित आसरा शोधण्यासाठी पळत असतात. कोण कुठे पळत आहे हे कुणालाच समजत नाही. जो तो स्वतःचा जीव कसा वाचेल या विवंचनेत असतो. त्या मायलेकांची ताटातूट होते आणि ती मुलगी परिक्रमावासी सोडून दूर जाते. भीतीने घाबरत ती एका झाडाजवळ उभी राहते. भीतीने तिच्या तोंडून एकही शब्द निघत नाही. रडत देवाचा ती धावा करत उभी असते. समोरच झाडाजवळ काहीतरी हालचाल दिसते. जरा पुढे सरकत ती पाहते तर एक गोमाता तिथे उभी असते. ती थोडे धाडस करून पुढे जाते तर ती गाय ही पुढे पुढे चालू लागते. मनात ती विचार करते, ज्या अर्थी गाय आहे इथे जवळपास कुठेतरी मानव वस्ती नक्की असावी. ती गाय पुढे आणि ती मागोमाग असे करत करत ती गाय एका गुहेसमोर उभी राहते. गुहेच्या दरवाजाजवळ अंधुकसा उजेड दिसू लागतो. ती धीटाईने पुढे जाते व पाहते एक साधू ध्यानमग्न अवस्थेत बसून असतात. त्या साधूंची दाढी त्यांच्या मांडीवर रुळत असते. हातात जपमाळ असते. ती तशीच अवघडलेल्या अवस्थेत उभी राहते. थोड्या वेळाने साधू डोळे उघडून पाहतात आणि तिला विचारतात, तू इथपर्यंत कशी आलीस? ती घडलेला सर्व वृत्तांत त्या साधूंना सांगते. साधू म्हणतात, ठीक आहे, तू काही खाल्लं आहेस का?
ती मानेनेच नकार देते. साधू म्हणतात, त्या कोपऱ्यात बघ, काही फळे आहेत, खाऊन घे. तिने बाजूच्या कोपऱ्यात पाहते, मगाशी तर काहीच नव्हते, आता कशी फळे आले बरे तिथं? पण जास्त विचार न करता ती फळे खाऊन घेते. महाराज म्हणतात, आता रात्र खूपच झाली आहे, झोपून घे, उद्या सकाळी पाहू काय करायचे ते. साधू महाराजांनी दिलेल्या सतरंजीवर ती आराम करते. पण ज्यावेळी ती सकाळी उठून बघते तर ती परिक्रमावासी यांच्या सोबत असते. परिक्रमावासी रात्री तिचा शोध घेत असतात. परिक्रमावासी रात्री तिचा शोध घेतात, पण त्या निबिड अरण्यात तिला रात्रीच्या वेळेत शोधणार कुठे? सकाळी ज्यावेळी तिला पाहतात त्यावेळी सर्वच जण हैराण होतात. ती सर्वांना रात्रीची घटना सांगते. परिक्रमावासी ती गाय व ती गुहा शोधू लागतात, पण त्यांना ती गाय दिसते ना साधू ना ती गुहा. या घटनेनंतर ती सून दरवर्षी परिक्रमा करते, पण तो तिला आलेला पहिला वेला अनुभव परत कधीच अनुभवता आला नाही. अशी ही श्री गुरुदेव दत्तांची प्रभू लीला आहे. परिक्रमा करताना परिक्रमावासी यांना खूप अनुभव पाहावयास मिळतात. एक घटना दुसऱ्या घटनेसारखी समान कधीच नसते. गिरिनार पर्वत परिक्रमा करणे व गिरिनार पर्वत शिखरावर श्री दत्त पादुका दर्शन घेणं ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. परिक्रमा म्हणजे गिरिनार पर्वत आपल्या उजव्या बाजूस ठेवून गिरिनार पर्वताला चारही बाजूने मारलेली फेरी, जशी आपण एखाद्या मंदिराला बाहेरून मारलेली प्रदक्षिणा, त्याच परिक्रमा म्हणतात. आणि गिरनार दत्तप्रभूंच्या पादुका दर्शन म्हणजे गिरनार पर्वताच्या 10,000 पायऱ्या चढून महाराजांच्या पादुका दर्शनाचा लाभ घेणे होय. या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. महाराज जय गिरिनार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजची गिरिनार पर्वताची गिरिनार जय गिरिनारची कथा आपणास कशी वाटली नक्की कॉमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा व माहिती ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.